नमस्कार, मी उर्मिला, माझ्या Marathi Annapurna चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आता सध्या ना श्रावण महिना चालू आहे, तर ह्या महिन्यामध्ये ना प्रत्येकजण सत्यनारायण पूजा करत असतं आणि ह्या पूजेच्या Prasad Kasa banvaayacha सत्यनारायण पूजाचा, तर ते आहे ना ह्या व्हिडिओमधून मी तुम्हाला दाखवणार आहे. तर वाटीचं प्रमाण घेऊन सांगते मी तुम्हाला. तर घरातली कोणतीही वाटी आहे ना ती घ्यायची. तर एक वाटीचं प्रमाण घेतलं आहे, तर एक वाटी भरून मी तूप घेतलं आहे आणि तूप चांगलं कडकडीत गरम करून घेतलं आणि त्याच वाटीने ना एक वाटी भरून रवा घेतला आहे. तर इथे ना मी बारीक रवा वापरते, तुम्ही जाड पण वापरू शकता. तर रवा आहे ना चांगला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, म्हणजे प्रसाद आहे ना एकदम मोकळा भरभरीत होतो आणि चिकट होत नाही. तर रवा भाजायची जर कसर असली ना तर आपला प्रसाद आहे ना एकदम चिवट होत असतो, तर खराब पण लवकर होतो. त्यामुळे ना आपण रवा भाजायची काळजी घ्यायची. तर बघा तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच असाल, तर पूर्ण रवा आहे ना हा तुपामध्ये मिक्स झालेला आहे. तर बघा रवा भाजल्यानंतर आहे ना साईडनी तूप सुटतं, तर तेव्हा समजून घ्यायचा का आपला रवा चांगला भाजला आहे. तर साईडला आहे ना मी दूध पण तापायला ठेवलं आहे. तर बघा अशा पद्धतीचा आहे ना रवा भाजला आहे आणि साईडला तूप पण आलेलं आहे. तर आता यामध्ये ना आपण दूध टाकू. तर या तेच वाटी भरून आहे ना मी दूध घेतलं आहे, गरम दूध आहे त्यामुळं सांडशीनं धरलं आहे ते चिमट्यानी. तर तेवढे वाटी भरून आहे ना दूध टाकलं आहे. दूध टाकून आहे ना चांगला मिक्स करून घेतलं आहे. तर बघा अशा पद्धतीने तर आपण आहे ना प्रत्येकजण आल्यानंतर आहे ना असं हातावरती प्रसाद देत असतो, म्हणजे केळीच्या पानावरती. तर <clears throat> त्यासाठी ना म्हणजे 20 एक लोकांसाठी ना एवढा प्रसाद पुरेसा होतो एक वाटी भरून. तर जे वाटीने मी दूध आणि रवा तूप मोजून घेतलं ना त्याच वाटीने ना साखर पण मोजून घेतली आहे. तर आता साखर टाकून आहे ना चांगला मिक्स करून घेऊ आपण रवा, म्हणजे ना साखर पगळून जाईल. आणि सर्व मी समप्रमाणामध्येच घेतलं आहे, सॉरी सगळं एकाच वाटीने मोजून घेतलं आहे आणि सारखंच घेतलं आहे. तर ते याने ना प्रसाद खूप छान असा होतो. तर तुम्ही बघतच असाल व्हिडिओमध्ये खूप छान असा मोकळा भरभरीत प्रसाद होतो. तर ह्यासाठी ना मी 3 केळी घेतली आहे, तर केळी पण टाकते मी प्रसादामध्ये. वेलची पूड आणि जायफळ पूड ते पण टाकलं आहे मी, ते दुधातच उकळून घेतलं आहे. तर आता आहे ना केळी सोलून घेते आणि केळीचे आहे ना बारीक काप करून घेते. तोपर्यंत आहे ना आपण रव्याला एक वाफ देऊन घेऊ. वाफ दिली ना तर रवा आहे ना छान असा फुलतो मध्ये, म्हणजे एकदम असा टपोरा होतो आणि एक दाना दाना मोकळा होतो. त्यामुळे ना आपण झाकण ठेवायचं आहे. तर आता ते केळीचे आहे ना काप करून घेते. साईडचे जे दोन्ही टोकं असतात ना ते बाजूला करून टाकले मी. तर बघा अशा पद्धतीचे काप करून घेतले. आता झाकण पण काढून घेते. तर बघा तूप आहे ना साईडला मस्त असं तूप आलेलं आहे आपल्या प्रसादाला. आणि तुम्ही बघतच असाल किती छान असा मोकळा प्रसाद झाला आहे आपला. आणि प्रसाद असाच झाला पाहिजे, त्याने ना प्रसादाची चव एकदम छान येते. तर आता केळी टाकून आहे ना चांगला मिक्स करून घेऊ आपण.
केळी टाकून आहे ना म्हणजे केळी पगळेपर्यंत चांगला मिक्स करायचा आहे, नाहीतर आहे ना नंतर आहे ना आंबट लागतो आणि जास्त दिवस टिकत नाही. आणि सत्यनारायणाचा प्रसाद आहे ना हा कमीत कमी 3 दिवस घरामध्ये ठेवत असतात. आमच्याकडं तर 3 दिवस आहे ना घरामध्ये ठेवत असतात, तुमच्याकडं नाही माहिती मला, पण आमच्याकडच्या भागातली पद्धत सांगते मी. तर बघा अशा पद्धतीने ना आपण हा प्रसाद आहे ना बनवून घ्यायचा आहे. तर आता वेलची आणि जायफळची पूड डबल टाकते मी. तर थोडीशी आधी दुधामध्ये उकळून घेतली होती, त्यानंतर परत आहे ना रव्यामध्ये टाकून घेते आहे. म्हणजे आहे ना थोडी कमी वाटली ना मला, त्यामुळं नंतर आहे ना मी कुटून टाकली आहे. तर यामध्ये ना ड्रायफ्रूट पण टाकतात, पण आमच्याकडं आहे ना म्हणजे तीर्थप्रसादामध्ये ना ड्रायफ्रूट टाकत नाही, त्यामुळं मी काही टाकले नाही. तुम्हाला टाकायचे तर तुम्ही टाकू शकता. आणि परत आहे ना आपण कमीत कमी 10 मिनटं आहे ना प्रसाद चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. म्हणजे आपण केळी टाकलेली ना ती पूर्ण एकजीव झाली पाहिजेत आणि पूर्ण पगळून गेली पाहिजेत. अशा प्रकारे ना आपल्याला हा तीर्थप्रसाद करायचा आहे. तर हे बघा अशा पद्धतीने परत मी एक वाफ देऊन घेते याला, म्हणजे राहिलेली जी केळी आहे ना ती पूर्णपणे ना मिक्स होऊन जाईल. तर झाकण ठेवून आहे ना परत एक वाफ काढून घेतली. बघा बरीचशी केळी ना अशी मिक्स झालेली आहे आणि जी थोडीफार केळी राहिलेली ना ती पण मिक्स होऊन जाईल. थोडंसं परतून घेऊ आपण. तर अशा पद्धतीने ना आपण तीर्थप्रसाद करायचा असतो. तर या वस्तू राहिली यामध्ये टाकायची, तेव्हा आपला आहे ना सत्यनारायण पूजेचा प्रसाद पूर्णपणे पूर्ण होईल. तर तुळशीपत्र तर ते पण आणले मी, स्वच्छ धुवून घेतले आणि ते आहे ना आता म्हणजे कढईमध्ये ठेवतीये. पातेल्यामध्येच प्रसाद करता शक्यतो, तर मी कढईमध्ये केलेला आहे. तर बघा अशा पद्धतीचा आहे ना आपला तीर्थप्रसाद झाला आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा तीर्थप्रसाद नक्की मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, धन्यवाद.